अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. आता आज आहे गुरुवार, उद्या आहे गुरुवार. मार्गशीर्ष महिन्यातला हा पहिला गुरुवार आहे. प्रत्येक गुरुवारी म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातला चारही गुरुवारी आपल्या घरामध्ये देवघरामध्ये ह्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. देवघरासमोर बसून ह्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. ह्या सेवा केल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आनंद राहील आणि घरामध्ये माता लक्ष्मीचं वास राहील, कधीही धनाची आपल्याला कमी पडणार नाही. तर बघा त्या सेवा कोणकोणत्या आहेत आणि मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारची पूजा कशी करावी ते सगळं आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. उद्या गुरुवार आहे, मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे आणि चारही गुरुवार आपल्याला ह्या सेवा करायच्या आहेत. आपल्याला लवकर उठायचं आहे, स्नान वगैरे करून आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी आपल्याला हळद आणि गोमूत्र टाकून आंघोळ करायचं आहे. शक्य नसेल तर उद्या डोकं धुवू नका, म्हणजे गुरुवारी डोकं धुवू नये असं मानलं जातं. पण जर धुवायची काही गरज असेल, म्हणजे आपला चौथा पाचवा दिवस असेल तर तुम्ही धुवू शकता किंवा काही कारण असेल तर तुम्ही डोकं धुवू शकता. त्याचबरोबर आपल्याला असं आंघोळ करून साडी घालायचं आहे. साडी म्हणजे लक्ष्मीची पूजा आपण करत असतो, तर लक्ष्मी हे सौभाग्यवती आहे, म्हणून आपण सुद्धा अलंकारसहित आपलं जे सौभाग्याचं लेणं आहे ते सगळं घालूनच आपल्याला पूजा करायची आहे. साडी घालायची आहे, हातात बांगड्या घालायचं आहे, कपाळाला हळदी कुंकू लावून माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. तुम्ही सकाळी करू शकता, दुपारी, संध्याकाळी ज्या वेळ मिळेल त्या वेळेमध्ये तुम्ही गुरुवारची पूजा करू शकता. आपल्याला पूजा करायचा ज्या जाग्यावरती आपण पूजा करणार आहोत ती जागा स्वच्छ पुसून धुवून पुसून घ्यायचं आहे. पाट स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्या पाटा खाली एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्याच्यावरती ते पाट ठेवायचं आहे आणि त्या पाटावरती तांदळाची रास काढायची आहे. त्याच्यावरती एक भरलेलं कळश ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये हळदी कुंकू, एक नाणं आणि सुपारी टाकून त्या कळसाची पूजा करून 5 विड्याचे पानं ठेवून आपल्याला एक नारळ स्थापना करायचा आहे. मग ही आपल्याला सेवा झाल्यानंतर मग माता लक्ष्मीचा फोटो ठेवायचा आहे. समोर श्रीयंत्र, आपल्या उजव्या हाताला गणपती स्थापना करायची आहे, डाव्या हाताला घंट, शंख हे ठेवून मांडणी झाल्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. गुरुवारवर माता लक्ष्मी तुमचं नाव आणि गोत्र सांगून माता लक्ष्मीचं आपल्या घरामध्ये सुख समृद्धी धन दौलत यश कीर्ती प्राप्त होण्यासाठी, आपले सगळे अडखलेले कामे पूर्ण होण्यासाठी, घरामध्ये धन यावं आणि ते धन स्थिर राहावं म्हणून आपण आपल्या परिवाराचं रक्षण करावं म्हणून आज मी गुरुवारची व्रत करून कहाणी वाचून आरती करणार आहे म्हणून असं माता लक्ष्मीला विनंती करून संकल्प सोडून द्यायचा आहे. हातात पाणी थोडंसं तांदूळ घेऊन आपल्याला एक तुळशीपत्र हातात घेऊन आपल्याला हे संकल्प करायचा आहे. अशा प्रकारे ही सेवा आपल्याला करून घ्यायची आहे. ही सेवा झाल्यानंतर आपण लक्ष्मी मातेची म्हणजे पूजा सुरुवात करायची आहे. आधी गणपतीची पूजा करून घ्यायची, संकल्प झाल्यानंतर पूजा करायची असते. मग आपल्या कुलदेवाचं स्मरण करून, आपल्या पितृदेवांचं स्मरण करून, आपल्या कुलदेवता वास्तुदेवतांचा नमस्कार करून आपण आपल्या पूजेत मांडलेल्या त्या गणपतीची हळदी कुंकू पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. हळदी कुंकू धूप दीप नैवेद्य दाखवून आरती ओवाळून घ्यायची आहे. मग आपलं श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र समोर ठेवून श्रीयंत्राची पूजा करून घ्यायची आहे. आणि श्रीयंत्राची पूजा झाल्यानंतर आपल्याला जो लक्ष्मी स्वरूपी घट स्थापना केलेला आहे ते कळस, त्या कळसाची पूजा करून हळदी कुंकू धूप दीप ओवाळून पूजा करून घ्यायची आहे. आणि मग माता लक्ष्मीच्या फोटोंची पूजा करून हार अर्पण करायचा आहे. जर तुमच्याकडे लक्ष्मीचं काही मुकुटा असेल तर मुकुटा वगैरे जे आहे ते आपल्या त्या नारळाला अर्पण करून नारळाला सजून पूजा करून घ्यायची आहे. अशा प्रकारे लक्ष्मीची पूजा करून झाल्यानंतर धूपदीप वाळून नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. मग आपल्याला आरती करायची आहे. आरती नाही, अगोदर कहाणी वाचायची आहे, त्याच्यानंतर आपल्याला आरती करून घ्यायची आहे. मग गणपतीची आणि देवीची आरती झाल्यानंतर आपल्याला क्षमा प्रार्थना म्हणायचं आहे. जर आपल्याकडनं देवीला विनंती करायची आहे, हे माता माझ्याकडनं जर काही चुका झाली असेल तर मला माफ करा म्हणून देवीला विनंती करून जे प्रसाद आहे ते प्रसाद आपण थोडं थोडं सगळ्यांना घ्यायचं आहे, आपण पण खायचं आहे. अशा प्रकारे पूजा झाल्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये धनप्राप्तीसाठी माता लक्ष्मीची ही सेवा आवर्जून करायची आहे. मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मी भगवान विष्णूला समर्पित महिना आहे. आणि मग पूजा झाल्यानंतर आपल्याला एक माळ श्री लक्ष्मी गायत्री मंत्र, ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णू पत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. एक माळ नारायण गायत्री मंत्र, ओम नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. अशा प्रकारे ही सेवा आपल्याला करायची आहे. मग नंतर एक माळ कमलात्मक मंत्र, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. एक माळ करा. एक माळ कुबेर मंत्र, ओम वैश्वनाय स्वाहा, ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः. हे सगळे मंत्र तुमच्या नित्यग्रंथामध्ये असते किंवा तुम्हाला जर येत नसेल तर तुम्ही गुगलवरती सर्च करू शकता किंवा तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा की हे मंत्र मला तुमच्या हवं आहे तर मी खाली हवा असेल तर मी कमेंटमध्ये खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देईल. तर अशा प्रकारे हे 4 माळ झाल्यानंतर आपल्याला श्रीसूक्त 16 पाठ करायचा आहे आणि लक्ष्मी अष्टकमचं 16 पाठ करायचं आहे. ह्या सगळ्या सेवा आपल्याला आवर्जून ह्या दिवशी करा. ह्या सेवेचं खूप छान असं आपल्याला रिझल्ट बघायला भेटेल आणि आपल्या घरामध्ये कधीही धन दौलत घरामध्ये कधीही कमी पडणार नाही. आपले भंडार भरूनच राहील आणि आपण जे काही आपल्या घरामध्ये धन येतं ते स्थिरपणे राहील. तर ही सेवा गुरुवारची सेवा आहे. ही सेवा तुम्ही चुकू नका आणि हे चारही गुरुवार ही सेवा आपल्याला करायचं आहे. तर दररोज जर केलं तरी खूप अतिउत्तम. आपल्या धनाची काही समस्या असेल तर दररोज ह्या सेवा आपण करू शकता. दररोज करणं शक्य नसेल तर तुम्ही गुरुवारच्या दिवशीसुद्धा ह्या सेवा तुम्ही करू शकता. तर गुरुवाराविषयी माहिती तुम्हाला शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला शेअर, सबस्क्राईब, लाईक करा. धन्यवाद.